शे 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 हे आपलं स्वागतयात्रेचं सत्तावीस वर्ष आहे मागची सव्वीस वर्ष अतिशय सर्व समावेशक आणि सर्व स्तरातील घटकांना अंतर्भूत असणारी शोभायात्रा डोंगुलीत संपन्न होती आणि यावर्षी आपण विशेष अशी शोभायात्रा जी घेतो आहे त्या शोभायात्रेचे वैशिष्ट्य हे की शोभायात्रेची थीम तर थीममध्ये आपण स्वची जाणीव आहे म्हटलेलं आहे की लोकांना जे आपलं जे काही आहे बोज त्याची जाणीव या शोभायात्रेच्या निमित्ताने करून देण्याचा किंवा जर जाणीव असेल तर ते आणखी दृढ करून देण्याचा आपला हेतू आहे साधारण ऐंशीच्या आसपास संस्था आपल्या शोभायात्रेत सहभागी होत आणि शोभायात्रेचं नियमन करण्यासाठी आपल्याकडे आपण एक व्यवस्थित रचना केलेली आहे या रचनेच्या माध्यमातून आपण एका संस्थेच्या मागे एक नियामक असं आपल्याला करण्याचा प्रयत्न आहे सगळ्या नियमकांशी संपर्क झालेला आहे आणि याच्या आधारावर आपण आपली जी शोभायात्रा आहे ती सुरळीत आणि कुठेही खंड न पडता ही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करणार आहोत so, स्व म्हणजे आता मी तुम्हाला नॉर्मल भाषेत सांगतो थोडं सेलेब्रेट करतो की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी आपण पारतंत्र्यात होतो अधीन होतो कोणाच्या घरी आधीन म्हणजे ब्रिटिशांचं आपल्यावरती राज्य होतं एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण अधीन झालो आपण म्हणू शकतो अधीन म्हणजे राज्यकर्ते आपले आले स्वतंत्र झालो आपण या स्वाधीन स्वतंत्र याच्यातला जो स्व आहे आपलं काय आहे आपलं काय आहे सगळं विज्ञान आपलं आहे स्व भाषा आहे स्वधर्म आहे स्वभूषा आहे आपले वेद आपले आहेत विज्ञान आपलं आहे तंत्रज्ञान आपलं आहे पण आपल्याला आपल्या गोष्टींची जाणीव केव्हा होते जेव्हा कोणीतरी बाहेरचं येऊन आपल्याला सांगतो रे हे तुझं आहे मग आपल्याला कळतं किंवा हा हे माझं आहे असं नव्हतं आपलं जे आहे ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचवावं आत्ता जी जी पिढी आहे त्याने आणि त्यानिमित्ताने स्वची जाणीव आणि ते लोकांना समजायला सोपं जावं म्हणून आपण त्याला जी आपली टॅगलाईन दिलेली आहे आपल्या त्याचा उल्लेख आहे की समृद्ध व संस्कृती संपन्न जीवनाची पंचसूत्री ज्याला आपण स्वधर्म स्वदेश स्वभाषा आणि सो स्वावलंबन हे लोकांना सोप्या भाषेत समजावं म्हणून ही टॅगलाईन दिली आहे संस्थांची बैठक झालेली आहे संस्थांच्या बैठकीत ऑफिशियली त्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि अजून संस्थांचे पण आपल्याला फोन येत आहेत त्यांना चित्ररथ करताना काही आपली संयोजन समिती आहे ते संयोजन समितींचे पण नंबर त्यांच्यासोबत आहेत ते त्यांच्याशी चर्चा करून हा विषय एक्झिक्युट करण्याचा प्रयत्न करा बरोबर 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 त्याच अनुषंगाने त्यांची चित्ररथाची थी थीम असेल कुठली असतील ज्या ज्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या संस्था आपल्या शोभायात्रेत सहभागी होणार आहेत त्यांची थीम ही त्याच अनुषंगाने असेल कारण सगळं जर म्हटलं आपला हा जो स्व आहे त्याच्यात सगळं इन्क्ल्युझिव्ह आहे फक्त आपल्याला परत त्याची जाणीव करून द्यायची समाजाला हेच आपल्या या शोभायात्रेचं यावर्षीचं वैशिष्ट्य आहे आणि मोठ्या संख्येने लोकं सहभागी होतील आणि ती यशस्वी होईल आपल्या सगळ्यांच्या सहभागाने अशी खात्री वाटते